दोन हजार पंचवीस मध्ये एका एकरातून जास्तीत जास्त नफा मिळवायचा असेल तर योग्य पीक निवडणे खूप महत्वाचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टॉप फाईव्ह नफ्याची पिके, जी कमी खर्चात जास्त उत्पादन देतात. पहिलं पीक आहे ड्रॅगन फ्रूट. या पिकामध्ये पाण्याचा वापर कमी, उत्पादन जास्त आणि बाजारभाव ऐंशी ते एकशे वीस रुपये किलोपर्यंत मिळतो. एका एकरात तीन ते पाच लाखांपर्यंत नफा सहज मिळू शकतो. दुसरं पीक आहे स्टेविया. जगभरात गोडवर्धक म्हणून मागणी वाढत आहे. एकदा लावल्यावर चार पाच वर्षे तोड मिळते आणि एका एकरातून साधारण दोन ते तीन लाखांचा नफा मिळतो. तिसरं म्हणजे ॲलोवेरा. कमी देखभाल, कमी खत सिंचन आणि एका एकरात चाळीस ते साठ टन उत्पादन. बाजारभाव पाच ते बारा रुपये किलो. प्रक्रिया उद्योगात मोठी मागणी. चौथं पीक आहे मधुमालती किंवा ग्लोरी लिली. औषधी पीक, मागणी खूप जास्त आणि एका एकरातून तीन ते चार लाख कमाई शक्य. शेवटचं आणि सर्वात फायदेशीर पीक आहे मिनी शेडनेट खाली भाजीपाला. ढोबळी मिरची, काकडी, टोमॅटो ही पिके शेडनेटमध्ये दोन ते तीन पट जास्त उत्पादन देतात आणि एका एकरात पाच ते सात लाख नफा मिळतो. ही पाचही पिके कमी जोखमीची, मार्केटमध्ये चालणारी आणि भविष्यात मागणी आणखी वाढणारी आहेत. तुम्ही कोणतेही पीक घेताना आपल्या जमिनीचा पोत, पाणी उपलब्धता आणि मार्केट लिंकिंग यानुसार निर्णय घेतलात तर कमाई नक्कीच वाढते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Agritech Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.